आमदार अमरीशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून आणि शिरपूर शिष्टीच्या माध्यमातून दुर्गम व आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी मिळत असून या उपक्रमातून आता नटवाडा या अतिदुर्गम आदिवासी पाड्यातील दोन तरुणांनी उल्लेखनीय यश मिळविले आहे. नटवाडे येथील संदीप भरत पावरा हा डॉक्टर होण्याच्या मार्गावर असून अमर विठ्ठल पावरा हा इंजिनियर होणार आहे. या दोघांच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च पटेल परिवार उचलत आहे. या उपक्रमात आमदार अमरीशभाई पटेल, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपा शहराध्यक्ष चिंतनभाई पटेल तसेच अस्तित्व फाउंडेशनचे अध्यक्ष आणि मुकेशभाई पटेल चॅरिटेबल ट्रस्ट यांचा मोलाचा वाटा आहे. आदिवासी सामाजिक अनेक विद्यार्थी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण घेत आहेत. अशा पार्श्वभूमीवर दहावीमध्ये चांगले गुण मिळविणाऱ्या, गरीब व मजुरी करणाऱ्या कुटुंबातील तसेच पालक नसलेल्या विद्यार्थ्यांसाठी आमदार अमरीशभाई पटेल यांच्या पुढाकाराने शिरपूर शिष्टी माध्यमातून उच्च शिक्षणाची सोय करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे आदिवासी पाड्यातील विद्यार्थ्यांना डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, अधिकारी बनण्याची नवी दिशा मिळाली आहे. शिक्षणाद्वारे आदिवासी समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी पटेल परिवार सतत प्रयत्नशील असेल.
माझं नाव संदीप भरत पावरा, गाव नाटवडे, तालुका शिरपूर.
काय शिक्षण झालेलं आहे? काय?
माझं दहावीपर्यंत शिक्षण आश्रमशाळा शिरपूरमध्ये झालेले आहे, आर सी पटेल आश्रमशाळा शिरपूर.
पुढील शिक्षणाचे काय कसं बर?
दहावीत दहावीत मला चांगले मार्क असल्याने मला शिरपूर सिक्स्टी या संकल्पनेत ॲडमिशन भेटले आणि तिथून मी जे जे ई आणि नीट यांच्यासारख्या परीक्षेसाठी प्रिपरेशन केलं आणि नीटला मला चांगले मार्क मिळाले व मला गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेज धाराशिव मिळाले व तिथे मी माझे पुढचे मेडिकलचे एज्युकेशन चालू केले.
ही जे आमदार अमरीशभाई पटेल यांनी शिरपूर शिष्टी जे चालू केलेलं आहे, याच्यामुळे फायदा होत आहे का नाही होत आहे?
हां, आमच्यासारख्या आदिवासी गोरगरीब मुलांना खूप फायदा होत आहे, कारण की आमच्याकडच्या आ इथल्या आ आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नाही की ती आपल्या मुलांना चांगल्या कोचिंग क्लासमध्ये ॲड ॲडमिशन करू शकतात व ते पॉसिबल नाही आपल्या आदिवासी मुलांसाठी. मग ज्यांना दहावी बा दहावीमध्ये चांगली टक्केवारी मिळाली असेल त्यांना माननीय अमरीशभाई पटेल हे आपल्या ख आपल्या संकल्पनेतून स्वतःच्या खर्चातून आपल्या आदिवासी मुलांना जे ई नीटसारख्या स्पर्धामध्ये त्यांना जे काही पाहिजे ते सगळे पुरवत आहे आणि त्यांची मुलं ही गव्हर्मेंट कॉलेजला आता लागतात.
तुझं नाव भाऊ?
माझं नाव अमर विठ्ठल पावरा.
काय शिक्षण करतोय?
मी बारावीत आहे. मी जे जेईसाठी प्रिपरेशन करतो आहे. मी अमरीशभाईंच्या कृपेने आमच्या चांगली शाळेत आमचं हे ॲडमिशन झालं, त्याच्याने आम्ही आठवीपासून प्रिपेअर करतो आहे जेईसाठी.
याच्यासाठी काही डोनेशन वगैरे लागलं होतं?
नाही सर, घरून तर काहीच नाही. आ- सगळं अमरीशभाईंनी अमरीशभाईंच्या कृपेने चालू आहे आमचं. ते जे काही शिक्षण आहे आठवीपासून ते फक्त अमरीशभाईनेच पुरवलं पुरवणी केली आम्हाला.
तुला पुढे काय बनण्याची इच्छा आहे?
मला इंजिनियर बनण्याची इच्छा आहे, कारण की आठवीपासून शिक्षण हे माझं चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आता मी बारा बारावीनंतर पूर्ण प्रयत्न करते, मी I I टीला नंबर लागावाच मला.
त्याच्यासाठी तुझी मेहनत घेण्याची तयारी आहे आणि आर्थिक बाबतीत मग?
माझी तयारी फार खूप चांगली चालू आहे सर, मी कारण की आठवीपासून प्रयत्न करतो आहे.
नाही, आर्थिकचा जो प्रश्न येतो, डोनेशन वगैरे किंवा काही ॲडमिशनला लागणारा खर्च, हा सर्व कोण करणार?
अमरीशभाई अमरीशभाई दरम्यान होणार आहे सर तो सर्व.
शिरपूर शिष्टीच्या उमेदवार आहे का मग त्यांच्या?
हो, त्यांच्याच उमेदवार.
कॅन्डिडेट आहे का?
हो, त्यांच्याच.